सो प्रेम लग्नाआधीच आपण बऱ्याच कवितांमधून ऐकलंय. तर आता लग्नानंतरचं एक साधारण 25-30 वर्षानंतरचा संसार झाला आहे आणि एक मध्यमवर्गीय कुटुंबातलं हे जोडपं आहे आणि नवऱ्याला आजही तिच्यावरती तेवढंच प्रेम आहे, तर ते त्याला व्यक्त करायचं आहे, पण या दिवसाच्या धकाधकीमध्ये तो तिला सांगू शकलेला नाहीये आणि तो त्याचं मनोगत व्यक्त करतोय. सखे गं सांग ना, ठाऊक आहे मला तू सध्या फार कामात असतेस, ठाऊक आहे मला तू सध्या फार कामात असतेस, सतत कुठल्या ना कुठल्या तू नेहमीच काळजीत दिसतेस. ठाऊक आहे मला तू सध्या फार कामात असतेस, सतत कुठल्या ना कुठल्या नेहमीच काळजीत दिसतेस. पौर्णिमेच्या रात्रीला जरा थोडा वेळ काढशील का? पौर्णिमेच्या रात्रीला जरा थोडा वेळ काढशील का? वचन दे पुन्हा तीच माझी तू मला भेटशील ना. पौर्णिमेच्या रात्रीला जरा थोडा वेळ काढशील ना, वचन दे पुन्हा तीच माझी तू मला भेटशील ना. कंटाळा आलाय बघ मला या खोट्या पात्रांचा, संभाषणांचा आणि उसण्या घेतलेल्या त्या हसण्याचा. कंटाळा आलाय बघ मला या खोट्या पात्रांचा, संभाषणांचा आणि उसण्या घेतलेल्या त्या हसण्याचा. या साऱ्या पलीकडे एकदा तरी जाऊयात का ग? या साऱ्या पलीकडे एकदा तरी जाऊयात का ग? उगाचच आपापल्या ठिकाणी थोडं निशब्द होऊन पाहूयात का? कंटाळा आलाय बघ मला या खोट्या पात्रांचा, संभाषणांचा आणि उसण्या घेतलेल्या त्या हसण्याचा. या साऱ्या पलीकडे एकदा तरी जाऊयात का ग? उगाचच आपापल्या ठिकाणी थोडंसं निशब्द होऊन पाहूयात का? तुला चंद्र जरा जास्तच डागाळलेला दिसेल, तुला चंद्र जरा जास्तच डागाळलेला दिसेल, कदाचित थोडासा म्हाताराही भासेल. तुला चंद्र जरा जास्तच डागाळलेला दिसेल, कदाचित थोडा म्हाताराही भासेल. शरीरानेही गाठली असतील अंतरे अशीच कित्येक महिलांची, शरीरानेही गाठली असतील अंतरे अशीच कित्येक महिलांची, आणि शक्यताही असेल धूसर पुन्हा परतीच्या भेटीची. शरीरानेही गाठली असतील अंतरे अशीच कित्येक महिलांची, आणि शक्यताही असेल धूसर पुन्हा परतीच्या भेटीची. तेव्हा एकदा मी म्हणतो म्हणून फक्त एकदाच सखे, तेव्हा एकदा मी म्हणतो म्हणून फक्त एकदाच सखे, तीच जुनाट धुळकट पुस्तके जरा चाळशील का? तेव्हा एकदा मी म्हणतो म्हणून फक्त एकदाच सखे, तीच जुनाट धुळकट पुस्तके जरा चाळशील का? आणि सापडलास तर आठवणीनं तो रात्रांनी माळशील ना?
सापडलास तर आठवणीनं तो रात राणी माळशील ना. आता इतक्या वर्षांनीही थरथरत्या मनी तुला असलीच काही शंका. आता इतक्या वर्षांनीही थरथरत्या मनी तुला असलीच काही शंका. आणि आरशानेही मग जरी बोलले आता तू तितकी सुंदर नाहीस बरं का. आता इतक्या वर्षांनी थरथरत्या मनी असलीच तुला काही शंका. आणि आरशाने मग जरी बोलले आता तू तितकी सुंदर नाहीस बरं का. तेव्हा घराच्या छतावर येऊन आकाशात त्या बघशील ना. तेव्हा घराच्या छतावर येऊन आकाशात त्या बघशील ना, तुलाही दिसेल तोच चंद्र. फक्त सखे एकदा माझ्या नजरेतून तू पाहशील ना. सखे ग, पौर्णिमेच्या रात्रीला जरा थोडा वेळ काढशील ना, वचन दे पुन्हा तीच माझी तुम्हाला भेटशील ना. सखे ग सांग ना. धन्यवाद. धन्यवाद.